तर मस्त दिसते की नाही आपल्या घरच्या घरी हॉटेलसारखी डिश इथं रेडी झालेली आहे. आणि झटपट छान असं पाट्यावरचं मटण एक नंबर, ते पण गावरान पद्धतीचं. तर आज आहे ताटामध्ये मटण सुक्का, बाजरीची भाकरी, पोळी, सॅलेड आणि मेन मेनू म्हणजे आपलं पाटावरचं गावरान पद्धतीचं मटण. नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशी या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि इथे ना माझी दिवसाची सुरुवात खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे ना खूप छान असं आहे ना बेत करणार आहे मी. ऑलरेडी ना मी सुरुवात केलेलीच आहे सकाळी. तर आज आहे ना मस्त असं आहे ना पाट्यावरचं मटण बनवणार आहे मी, ते पण असं गावरान पद्धतीचं बनवणार आहे. तर सुकं मी ऑलरेडी केलेलं आहे आणि इथं आदित्य आहे, त्याला उकडलेलं दिलं आहे मी, त्याला उकडलेलं आवडतं. आणि ना आज म्हणजे त्याच्याबरोबर मी भाकरी पण बनवणार आहे. तर भाकरी दोनच बनवणार आहे मी आणि आदित्यच खाणार आहे, बाजरीची भाकरी मस्त अशी. तर तयारी वगैरे करून ठेवली आहे. म्हटलं ना थोडंसं फॅन खाली येऊन बसा, गरम होत होतं म्हणून थोडं बसली मी इथं. तर आणि रुचिका करते अभ्यास, कारण तिचं उद्या आहे एक्झाम. तर चला मग काय काय तयारी केली आहे मी पाट्यावरच्या मटणाची, तर ती तुमच्याबरोबर शेअर करते मी. चला किचनमध्ये ते सगळं काही आवरून झालं आहे माझं. चला कसं झालंय? मस्त इथे ना पाटा धुवून ठेवलेला आहे मी. आणि मी मसाल्यात म्हणजे मी जे वाटण कसं करते ते दाखवते तुम्हाला. आणि तुम्हाला एसूर माहिती असेल तर नक्की सांगा, कारण की एसूरची पण भाजी ना खरंच खूप छान लागते. पण आज आहे ना मी दोनच गोष्टी घे घेतलेल्या आहे. तर येसूरचं पण आहे ना मटण किंवा चिकन म्हणा खूप छान लागतं. आमच्या तिकडं खूप पद्धत आहे खरं येसूरचं मटण बनवायची. तर ते येसूरमध्ये पण आहे ना काय काय टाकतात, तर त्याच्यावर पण आहे ना मी नक्की एखाद दिवशी व्हिडिओ बनवेल खरं, कारण की ते कसं भाजून दळून आणावं लागतं, त्याच्यामुळे मग ते ना मी तुम्हाला दाखवेल. कारण की पूर्वी काय मोठं मोठं खटल्याचं घर असायचं, तर त्याच्यामुळे ना भाज्यांमध्ये ना येसूर जास्त वापरायचे, म्हणजे भाजी ना थोडीशी अशी घट्ट व्हायची. आणि त्यात जे येसूरमध्ये जे गोष्टी टाकायच्या त्या पण खूप चांगल्या असायच्या शरीरासाठी, जसं हरभऱ्याची डाळ, तांदूळ, बाजरी, असं आहे ना ते येसूरमध्ये टाकायचं, तर त्याच्यामुळे ना ते चांगलं पण लागायची भाजी. आज पण आजकाल पण करतात, म्हणजे गावाकडे बरेचसे जण आहे ना येसूरची भाजी करतात आणि ती मला पण फार आवडते. आमच्या घरी म्हणजे माझ्या माहेरी नेहमी करायचे, अजून पण करतात कधी कधी. तर आज आहे ना मी तसं बनवणार आहे त्या टाईपमध्ये. तर चला तुम्हाला दाखवते मी. इथे ना मी सगळं काही काढून ठेवलेलं आहे. कांदा, खोबरं मी किसलेलं घेतलंय, कारण की पाट्यावर वाटायचं, पाट्या बघायचं धुवून ठेवला आहे मी. तर असं वाटीचं खोबरं पण घेऊ शकताय आपण. आलं लसूण आणि लाल मिरच्या घेतल्या आहेत मी. आणि येसूरसाठी म्हणजे तुम्ही आता आहे ना ही भाजी मी कसं आता गावरान पद्धतीची बनवणार आहे, त्याच्याकरता इथे हरभऱ्याची डाळ आणि थोडीशी तांदूळ. आता माझी भाजीची क्वांटिटी थोडीशीच आहे म्हणून मी तर थोडं थोडंच घेतलेलं आहे. तर आता हे सगळं काही आहे ना मी तर तव्यावर भाजून घेणार आहे. आता इथे लोखंडी तवा घेतला आहे मी आणि त्यात आता मी थोडंसं तेल घालते आणि सुरुवातीला आहे ना कांदा टाकणार आहे मी. कांदा पण आता इथे एकच घेतला आहे मी. थोडासा गॅस फुल करते. आता हा कांदा आपण याच्यावर टाकूया. आता डायरेक्ट पण आहे ना आपण हा कांदा भाजू शकतोय. कसं पूर्वी चुलीमध्येच भाजायचे असे मस्त खोबऱ्याची वाटी, कांदा, त्याच्यामुळे अजून चव लागायची खरं. तर आता हे भाजून घेते. आणि इकडे माझं आहे ना सुक्कं पण झालेलं आहे आणि त्याचबरोबर इंद्रायणी भात असं झालेलं आहे. आणि ना कांदा छान असा आहे ना आपल्याला आहे ना भाजून घ्यायचा आहे, लालसर असा थोडासा अशा पद्धतीची. आणि पाट्यावरची वाटलेली भाजी, मटणाची भाजी खरंच खूप खूप म्हणजे खूप टेस्टी लागते. आणि त्याचबरोबर जर बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी असल्यावर नंतर तर वा वा खूपच छान. तर हे बघा आता इथे कांदा आहे ना छान असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तर आता मी ना खोबरं टाकते याच्यामध्ये, खोबरं आणि मिरच्या लगेच टाकून घेते. खोबरं काय लगेच भाजल्या जाईल कारण की ना किसलेलं आहे ते. आणि त्याच्यानंतर लगेच त्याच्यामध्ये मी हे डाळ आणि तांदूळ घेतले ते घालणार आहे. हे पण छान असं ना भाजलं गेलं पाहिजे आपलं. आणि मग सगळ्यात शेवटी आलं लसूण टाकणार आहे. तर आता इथे ना मसाला छान असा भाजून झालेला आहे, मी काढून घेते आता.
असं गार होऊन देऊ आणि छान असा आता पाट्यावर वाटायचा. इथे मसाला आहे ना बऱ्यापैकी गार झालेला आहे आणि त्याचबरोबर मी इथं कोथिंबीर घेतली आणि मीठ घेतलंय. मीठ घेतल्याने कसं मसाला लवकर बारीक होईल आपला. आता सगळं पाट्यावर घेते मी. कोथिंबीर आहे ना थोडंसं नंतर घेते. आणि आता चालू करायचं आपलं <laughs> वाटायला. थोडंसं आलं वगैरे ना या पद्धतीने ना ठेसून घ्यायचं, म्हणजे पटकनी बारीक होतं. तर आहे ना आता इथे माझा आहे ना हे बघा छान असा आहे ना मसाला वाटून झालेला आहे, म्हणजे वाटण वाटून झालेलं आहे आणि पाण्याचा न वापर करता. आता हे सगळं काढून घेते आणि थोडंसं आहे ना हा पाटा धुवून पाणी यातच घेते मी. वाटण आहे ना छान असं करून झालेलं आहे आणि पाटा धुवून आहे ना थोडंसं पाणी पण घेतलेलं आहे. तर आता इकडे मी पातेलं घेतलं आहे, तर फोडणी द्यायची आहे. त्याचबरोबर इथे ना पाटा वरवंटा छान असं धुवून ठेवला आहे लगेचच मी, कारण की मग त्याच्यामध्ये कसं लगेच धुतला ना की मग घाण जी अडकलेली असती ना ती मग आहे ना छान अशी निघून जाते. जर खूप वेळाने आपण धुतला ना जर पाटा तर मग ते अडकून राहते, लवकर निघत नाही. म्हणून जेव्हा पण आपलं झालं ना काम की लगेच छान असं स्वच्छ धुवून ठेवायचा. तर चला आता इथे मी ना गॅस पेटवते मस्त. आता आपण फोडणी देऊया आणि फोडणीमध्ये ना सुरुवातीला आता तेल घेते मी आणि तेल छान तापलं की त्यात मग आपल्याला मसाले घालायचे. मसाले कोणते तर सुरुवातीला हळद, लाल मिरची पावडर आणि आता मी इथं काळा मसाला वापरणार आहे जो मी घरी बनवलेला आहे, तो घालणार आहे तेलामध्येच. तेलात घातलं ना की मग कसं आपला जो रेस रस्सा किंवा ग्रेव्ही जी आहे ना त्याला छान असा कलर येतो. तर आता तेल तापलं की मी हे मसाले टाकते त्यात.
तर आता इथं मसाले कसं आहे आपल्या आवडीनुसार टाकायचं. तर मी आता इथे सगळं कसं दोन दोन चमचे घेते आणि धने पावडर, धने पावडर आहे ना आता मी एक चमचा घेतलेला आहे. धने ना आपण याच्यामध्ये पण भाजून आहे ना घेऊ शकतोय. तर आता छान झाला आहे. आता मी हा जो मसाला आहे तो घालते आणि मीठ तर घेतलेलंच आहे ऑलरेडी, त्याच्यामुळं मीठ घालायची काही गरज नाही आहे. छान आता भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर आता हे जे पाणी आहे हे मी यात घालणार आहे. तर आता थोड्या वेळ आहे ना मी ना झाकण ठेवते, छान असा भाजल्या जाईल. थोडंसं अजूनमधून आहे थोडंसं पाणी पण घालणार आहे मी, की मसाला आहे ना छान असा भाजला गेला की तरी तर सुटणारच आहे, काय कारण की ना आपण ऑलरेडी ना तेलामध्ये ना लाल मिरची पावडर आणि ते टाकलं त्याच्यामुळे ना तरी खूप छान येते. तर चला, आणि मग नंतर उकडलेलं मटण याच्यात टाकायचं आणि आपल्याला जेवढं रसात धरायचं आहे तेवढं मग गरम पाणी टाकायचं आपल्याला त्याच्यात. चला, चला आता आपण आहे ना दोन ते तीन मिनटं झाले, बघू शकता मस्त असं आहे ना तेल पण सुटलेलं आहे आणि बऱ्यापैकी मसाला आपला आहे ना झालेला आहे. वास पण आहे ना खरं सांगते खूप छान येतोय. तर आता मी आहे ना हे जे उकडलेलं मटण आणि जो रसा आहे तर मी यात घालते आता सगळं. छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता थोडंसं आहे ना गरम पाणी घेते मी. तर हे ना थोडंसं मी यात टाकते पाणी. गॅस फुल करते. तर छान अशी ना आत्ताच बघू शकता तुम्ही तरी मस्त आलेली आहे मटणाला आणि वास तर वा वा खूपच छान.
तर आता एक दोन ते तीन मिनटं होऊन देऊया आपण मटण. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, तर ह्या पद्धतीने ना खूप छान लागतं मटण. नक्की करून बघा पाट्यावरचं मटण. पाटा जर नसला तर नक्की पाटा घ्या. आता तुम्ही बघितलंच, मी माझा पाटा ओट्यावरच असतो आणि जेव्हा पण करायचं तेव्हा मी ओट्यावरच करते. तर कुठे आहे माझा पाटा? हां, हे बघा, इथे आहे माझा पाटा. तो नेहमीच मी ओट्यावर ठेवते, मला फार आवडतं. तर आता आहे ना एक दोन ते तीन मिनिटामध्ये ना उकळी येणार. आता मस्तपैकी गरम गरम भाकरी करणार आहे मी आणि बस छान असं पाट्यावरचं मटण एक नंबर, ते पण गावरान पद्धतीचं. मस्त माझ्या आहे ना भाकरी पण झालेल्या आहे आणि मी ताट पण रेडी केलेलं आहे, कारण की सगळ्यांना भूक लागली आहे. श्रीपाद ऑलरेडी जेवला, मी जेव्हा फोडणी दिली ना तेव्हा तो आला मला जेवायला दे, त्याचं जेवण झालंय. तर आता इथे छान असं ताट केलेलं आहे मी. तर चला आज ताटामध्ये काय काय आहे ते बघूया, खूप दिवस झाले दाखवलं नाही आहे मी. चला तर आज आहे ताटामध्ये मटण सुक्का, बाजरीची भाकरी, पोळी, सॅलेड आणि मेन मेनू म्हणजे आपलं पाटावरचं गावरान पद्धतीचं मटण. किती भारी, आणि खरं सांगते मी वास इतका भारी येतोय ना. तर आज आहे ताटामध्ये हे. तर मस्त आहे. आता सगळ्यांना खरंच खूप भूक लागलेली आहे. जेव्हा मटण उकळत होतं ना तेव्हाच खूप छान असा वास येत होता. तर चला आता आम्ही सगळेजण जेवण करतो. तर नक्की ना ह्या पद्धतीचं मटण करून बघा. चला जेवण झाल्यानंतर आहे ना मग बोलते. आमचे आहे ना सगळ्यांचे जेवण झालेत आणि इथं वाजले तीन साडेतीन होत आलेत, पण काहीतरी गोड खायचं आहे तर म्हटलंय ना वेगळं काहीतरी. तर माझ्याकडे ना समोसा या डो शीट होत्या, तर म्हटलं याचं आहे ना काहीतरी बनवूया. तर डोक्यात आयडिया आली. तर आता ह्या ज्या शीट आहे ना, मी ना हॉटेलमध्ये गेलो की हानी नूडल्स खातो, तर म्हटलं घरच्या घरी करूया. आणि कशा ह्या शीट होत्याच, तर मग आता ह्या आहे ना मी कशा केल्या तुम्हाला दाखवते. हे बघा, याच्या आहेत ना मी अशा आहे ना उभ्या कट केलेत आणि वेगवेगळ्या केलेल्या आहेत. आणि हे बघा अर्धे इथे आहे ना तळून पण झालेले आहे. तर बाकीच्या म्हटलंय ना ह्या अशाच तळू, वेगळं काहीतरी की नाही. आपण नेहमी हॉटेलमध्ये तर खातोच, पण घरी पण हे आपण करू शकतोय. तुम्ही ना मैद्याचं पण आहे ना घरी लाटून असं करू शकताय, पण आता माझ्याकडे होतच हे म्हणून म्हटलं मग करूया झटपट असं वेगळं काहीतरी गोड खाण्याचं. तर चला आता हे सगळं आहे ना तळून घेते आणि नंतरून कसं करते मी ते दाखवते. चला हे बघा, छान असे आहे ना मी हे नूडल्स तळून घेतले. तर आता आहे ना हे प्लेटमध्ये टाकते मी. आता छान टाकून घेतला. आता याच्यावर आपल्याला टाकायचे आहे हनी भरपूर असं. आणि मग नंतरून आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे ice cream, vanilla ice cream किंवा कोणती पण तुम्हाला जी आवडत असेल ना ती तुम्ही घेऊ शकताय. मस्त आता अजून एक टाकते मी. आणि वाटलंच तर तुम्ही याच्यावर थोडंसं अजून आहे ना हनी पण घालू शकताय. तर मस्त दिसते की नाही आपल्या घरच्या घरी हॉटेलसारखी डिश इथं रेडी झालेली आहे. आणि झटपट बघितलेच, पटकनी आणि कमी साहित्यामध्ये झालेलं आहे आपली डिश. तर आता आहे ना मस्तपैकी खातो आणि यांचं चाललंय धिंगा मस्ती भरपूर आहे आज, खरंच गरम होतंय. तर चला आता यांना सगळ्यांना देते, आम्ही खातो मस्तपैकी. वेगळं काहीतरी खाण्याची सगळ्यांनाच इच्छा होती आणि डोक्यात मग मस्त अशी आयडिया आली की आपण हे करू शकतोय. आणि आईस्क्रीम काय घरी असतेच म्हणजे उन्हाळ्याची म्हणजे सध्या तरी, तर त्याच्यामुळे मग आणि हनी पण असते म्हटलं मग त्याच्यामुळे ना आता झटपट करूया. चला आता हे खातो आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि पाट्यावरचं मटण म्हणजे पाट्यावरचं वाटण वाटून जे मटण केलेलं आहे ते पण कसं वाटलं नक्की कमेंट्स करून सांगा. आणि ही पण डिश कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटू आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.